मातंग समाजावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराविरोधात तसेच विविध मागण्यांसाठी तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी लहुजी शक्ती सेनेचे ज्ञानेश्वर जगधणे यांच्या नेतृत्वाखाली राहुरी येथे तहसील कार्यालयावर भव्य मातंग आक्रोश मोर्चा आयोजित करण्यात आला होता. यावेळी मोर्चाच्या वतीने तहसीलदार नामदेव पाटील यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात म्हटले आहे की राहुरी तालुक्यातील कनगर येथे लाहुंडे नामक मातंग समाजाच्या कुटुंबावर जीवघेणा हल्ला करण्यात येऊन वीस दिवस झालेत, परंतु सदर घटनेतील मुख्य आरोपीला अद्यापही अटक झाली नाही. येत्या तीन दिवसात सदर आरोपीला अटक न झाल्यास मुख्यमंत्री यांच्यावर वर्षा बंगल्यावर महाराष्ट्रातील समस्त मातंग समाजाच्या वतीने बिराड मोर्चा काढण्यात येईल असा इशारा आंदोलकांच्या वतीने देण्यात आला. सदर मोर्चाला राहुरी शहरातील गाडगे महाराज आश्रमशाळा येथून सुरुवात होऊन स्टेशन रोड मार्गे तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला होता. त्या ठिकाणी अनेकांनी आपले मनोगत व्यक्त करून राज्यभरात मातंग समाजावर मोठ्या प्रमाणात होत असलेल्या अत्याचाराविरोधात संताप व्यक्त करण्यात आला आणि पोलीस प्रशासनाचा निषेध करण्यात आला. या प्रसंगी लहुजी क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष विष्णू कसबे व प्रभारी प्रदेशाध्यक्ष कैलास खंडारे, जिल्हाध्यक्ष सुनील शिंदे, लहुजी क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष कांतीलाल जगधणे, जिल्हाध्यक्ष नंदुभाऊ शिंदे, वंचितचे जिल्हा प्रवक्ते निलेश जगधणे, माजी नगरसेवक सोन्याबापू जगधणे सह मातंग समाजातील बंधू भगिनी मोठ्या संख्येने या मोर्चात सामील झाले होते.
आज अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी शहरामध्ये तहसील कार्यालयावर पोहोचणारे आगळं वेगळं आंदोलन. आजपर्यंतच्या आंदोलनामध्ये फक्त निवेदन देण्यात आलं, मात्र आज या ठिकाणी मातंग आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून ज्ञानेश्वर जगधने यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या या मोर्चामध्ये जे कनगर मधील आमच्या माय मावळ्यांवर जो भ्याड हल्ला झाला त्या प्रकरणातील आरोपीला अद्यापही फाशीची त्या ठिकाणी घालून त्यांना अटक केल्या जात नाही. आणि म्हणून या ठिकाणी ठाणेदार संजय ठेंगे, पोलीस कर्मचारी शेळके, दुसऱ्या प्रकरणातला मग वडगाव गुप्तात प्रकरण असू देत, घोगरगावचं रस्त्याचं प्रकरण असू देत, आणि खास करून या राहुरी तालुक्यामध्ये जे अनेक प्रकरण झाले त्या संपूर्ण प्रकरणाची एकत्रित जंती करून या ठिकाणी शासनाला जाब विचारण्यासाठी आम्ही आक्रोश या मोर्चाच्या माध्यमातून शासनापर्यंत पोहोचवतोय. मुख्यमंत्री महोदयांना निवेदन दिलेलं आहे. या प्रकरणामध्ये पोलीस प्रशासन आणि इतर प्रशासनामध्ये जे अधिकारी दोषी आहेत त्यांना तात्काळ निलंबित केलं पाहिजे, त्यांच्या विरोधात कठोरात कठोर कार्यवाही झाली पाहिजे. ज्या पीडित कुटुंबाने ज्या ज्या तक्रारी केलेल्या आहेत त्या सर्व आरोपीच्या विरोधात कठोर शासन झालं पाहिजे.
व सकल मातंग समाजाच्या वतीने राहुरी तहसील कार्यालयावर कनगर येथील जी घटना घडली त्यातील आरोपींना पाठीशी घालणारे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना सह आरोपी करून त्यांना तात्काळ निलंबित करावं किंवा या ठिकाणी बदली करावी ही मुख्य मागणी आहे. आणि त्या आरोपींना आरोपीशी तडजोड करून त्यांना दवाखान्यामध्ये ऍडमिट होऊन खऱ्या अर्थाने सहकार्य करणारे पोलीस हेड कॉन्स्टेबल शेळके यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा ही आमची मागणी आहे. आणि सर्वोच्च न्यायालयाने जो अबकड वर्गी वर्गीकरणाचा जो मुद्दा आहे त्याचा निकाल दिलेला आहे, ते अबकड अबकड वर्गीकरण शासनाने तात्काळ करावं ही एक महत्वाची मागणी आहे.
आज या ठिकाणी राहुरी तालुक्यातील ज्या काही मातंग समाजावर तीन चार घटना झालेल्या आहेत अन्याय अत्याचाराच्या, त्या अन्याय अत्याचाराचा वाचा फोडण्यासाठी समस्त मातंग समाजाच्या वतीने आज या ठिकाणी आक्रोश मोर्चाचं आयोजन केलं होतं. त्या आक्रोश मोर्चामध्ये संपूर्ण राहुरी तालुक्यातून, अहमदनगर जिल्ह्यातून या ठिकाणी समाज बांधव गोळा झाले आणि या ठिकाणी प्रशासनाचा आम्ही या घटनेबाबत निषेध व्यक्त केला आणि ते जे कुणी आरोपी आहेत त्यांना तात्काळ अटक करावी अशी आम्ही सर्व समाज बांधवांनी मागणी केली. या आंदोलनास श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली वंचित बहुजन आघाडीचा देखील आम्ही या ठिकाणी जाहीर पाठिंबा व्यक्त करतो आणि थांबतो.
ब्युरो रिपोर्ट, राहुरी प्रतिनिधी आर आर जाधव.